Elohim Bible Study तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत उत्पत्ती अध्याय चौदा. अध्याय चौदा मध्ये जाण्यापूर्वी आम्ही छोटीशी प्रार्थना करूया. पवित्र अतिपवित्र सैन्याधीश परमेश्वर देव बाप्पा, प्रभू येशू, तू थोर महान आणि जिवंत देव आहेस. हे प्रभू, तुझं पवित्र वचन शिकण्यासाठी लागणारी ज्ञान आणि बुद्धी तू आम्हा सर्वांना दे अशी विनंती करते. सर्व प्रार्थना आमचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या पवित्र नावात मागते, म्हणून तू ऐक, आमेन. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर ते करा, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सहज प्राप्त होतील. आणि चला तर मग आता आपण पाहूया उत्पत्ती अध्याय चौदा. आणि मागील भागामध्ये आपण पाहिलं होतं की लोट आणि अब्राहम हे एकमेकांपासून वेगळे झाले, कारण त्यांना राहण्यासाठी तो प्रदेश पुरत नव्हता. आणि पहा, आता हा लोट सदोम देशामध्ये राहण्यासाठी निघून गेला होता. आणि आता त्या ठिकाणी एक युद्ध आम्हाला पाहायला मिळत आहे. ते युद्ध या अध्याय चौदा मध्ये आपण पाहतो की एका बाजूला चार राजे आहेत आणि दुसऱ्या बाजूला पाच राजे आहेत. तर हे जे चार राजे आहेत ते सत्ता करणारे राज्य आहेत आणि जे पाच राजे आहेत ते अधीन असणारे आहेत. तर चला तर मग आपण त्या चार राजांची नावे पाहूया. तर पहिला आहे शिनाराचा राजा अम्राफेल, दुसरा आहे एलासाराचा राजा अर्योक, तिसरा आहे एलामाचा राजा कदारलागोमर, चौथा आहे गोईमाचा राजा तिद्दाल. हे आहेत चार राजे. आणि पुढील पाच राजे आहे. पहिला आहे सदोमाचा राजा बेरा, दुसरा आहे गमोराचा राजा बिरशा, तिसरा आहे अदमाचा राजा शिनाब, चौथा आहे सबोईमाचा राजा शमेबर आणि पाचवा आहे सोअराचा राजा बेला. तर पहा, या ठिकाणी हे जे खालचे पाच राजे आहेत ते वरील चार राजांना दरवर्षी आपला वार्षिक टॅक्स भरत होते. आणि बायबल सांगतं की ते बारा वर्ष त्यांच्या अधीन होते. तेराव्या वर्षी या पाच राजांनी बंड केले आणि चौदाव्या वर्षी आता युद्ध होत आहे. तर हे युद्ध जे आहे ते सिद्दीम नावाच्या खोऱ्यामध्ये होत आहे. आणि उत्पत्ती अध्याय चौदा आणि वचन दहा मध्ये असं लिहिलं आहे की या सिद्दीम नावाच्या खोऱ्यामध्ये डांबराच्या पुष्कळ खाणी होत्या आणि त्यामुळे सदम व त्याच्याबरोबर असणारे राजे हे त्या खोऱ्यामध्ये पडले आणि जे उरलेले लोक होते ते डोंगरांमध्ये पळून गेले. आणि अशा प्रकारे हे पाच राजे जे आहेत ते पराभूत झाले आणि चार राजे जे आहेत ते जय मिळवून सर्व त्यांची मालमत्ता, लोक, अन्न सामग्री घेऊन निघून गेले. आणि पहा, एक व्यक्ती या युद्धातून पळून अब्राहमाकडे आला आणि घडलेली सर्व घटना त्याने अब्राहमास कळवली. आणि अब्राहमाचा जो पुतण्या होता लोट आणि त्याचा परिवार देखील या चार राजांनी कैद करून नेलेला होता. पहा, त्यावेळेला अब्राहमाने आपल्याकडे असलेली जी लोक आहे त्यांच्यामधून फक्त तीनशे अठरा लोक घेऊन रात्रीचाच तो युद्धास निघाला. आणि बायबल सांगते की त्याने टोळ्या करून करून त्या राज्यांवर हल्ला केला. आणि पहा, जेव्हा त्याने रात्रीचा तो हल्ला केला त्यामध्ये परमेश्वर देवाने अब्राहमास मोठा विजय दिला. आणि अशा प्रकारे या ठिकाणी अब्राहमाचा जय झाला आणि चारही राजे पळून गेले. बायबल सांगतं, दिमिश्काच्या होबापर्यंत अब्राहमाने त्यांचा पाठलाग केला आणि त्याने सगळी मालमत्ता माघारी आणली. त्याचप्रमाणे त्याने आपला बंधू लोट व त्याची मालमत्ता, त्याच्या स्त्रिया, त्याची लोक, त्याचे सर्व परिवार त्याने घरी घेऊन आला. पहा, या वेळेला एक अद्भुत युद्ध जिंकून अब्राहम ज्या वेळेला घरी आला त्यावेळेला बायबल आम्हाला सांगते, उत्पत्तीचं पुस्तक याचा चौदा अध्याय आणि सतराव्या वचनामध्ये दोन राजे अब्राहमास भेटण्यासाठी शावे खिंड म्हणजेच राजाची खिंड या ठिकाणी आले. आणि त्यात पहिला जो राजा आहे तो सदोमाचा राजा आहे, ज्याने युद्ध केले होते. आणि दुसरा जो राजा आहे तो आहे शालेमाचा राजा मलकीसदेक. तर या ठिकाणी एक अद्भुत व्यक्ती आम्हाला पाहायला मिळत आहे, कारण पुढे बायबल सांगते हा शालेमाचा राजा म्हणजेच परात्पर देवाचा याजक होता. तर पहा की बायबलमध्ये राजा हा याजक असू शकत नाही आणि याजक हा राजा असू शकत नाही, कारण राजाचं काम हे प्रजाची देखभाल करणे आहे आणि याजकाचं काम हे मंदिराची देखभाल करणे आहे. परंतु या ठिकाणी आम्हाला ही जी अद्भुत व्यक्ती म्हणजेच मलकीसदेक दिसत आहे तो दोन्हीही काम करताना आम्ही पाहत आहोत. आणि या मलकीसदेकाविषयी बायबल आम्हाला तीन पुस्तकामध्ये सांगते. पहिलं पुस्तक हे उत्पत्तीचं आहे. हा जो आम्ही चौदावा अध्याय पाहत आहोत त्यामध्ये आम्हाला मलकीसदेक दिसतो. आणि दुसरं म्हणजे आम्ही स्तोत्र संहिता एकशे दहा आणि चार वचनामध्ये मलकीसदेकाविषयी वाचू शकतो. तसेच आम्ही इब्री लोकास पत्र याचा सातवा अध्याय जर वाचला त्या ठिकाणी मलकीसदेकाविषयी आणखीन माहिती आम्हाला मिळते. तर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जरूर इब्री लोकास पत्र आणि सातवा अध्याय वाचा. आणि या ठिकाणी पहा, शालेम या शब्दाचा अर्थ होतो शांती आणि मलकीसदेक या शब्दाचा अर्थ होतो नीतिमत्वाचा राजा. पहा, हा जो राजा आहे तो शांती आणि नीतिमत्वाचा राजा आहे आणि त्याचबरोबर तो याजकही आहे. या ठिकाणी हा अब्राहमासाठी भाकरी आणि द्राक्षरस घेऊन येताना आम्हाला दिसत आहे आणि त्याने भाकरी आणि द्राक्षरस अब्राहमास देऊन आशीर्वाद दिला आणि तो म्हणाला की आकाश आणि पृथ्वीचा स्वामी जो परात्पर देव तो अब्राहमाला आशीर्वादित करो. पहा, या ठिकाणी ज्या वेळेला मलकीसदेकाने अब्राहमास आशीर्वाद दिला तेव्हा बायबल सांगते की अब्राहमाने सुद्धा आपल्या अवघ्याचा दशांश म्हणजेच दहावा भाग त्याला दिलेला आहे. तर पहा, या ठिकाणी परमेश्वर देवाची इच्छा आहे की आम्ही सुद्धा दशांश परमेश्वराच्या भांडारात आणावा. हे आम्हाला दिसते मलाखीचे पुस्तक तिसरा अध्याय आणि दहाव्या वचनामध्ये. या ठिकाणी परमेश्वर देव म्हणतो की माझ्या मंदिरात अन्न असावे म्हणून सगळा दशमांश तुम्ही माझ्या भांडारात आणा, म्हणजे मी आकाश कपाटे उघडून तुम्हाकरिता आशीर्वाद वर्षवितो की नाही याविषयी माझी प्रतीती पहा. तर पहा, ज्या वेळेला आम्ही दशांश देतो त्यावेळेला परमेश्वर आम्हाला आशीर्वादित करतो आणि परमेश्वराची इच्छा आहे की आम्ही दशांश मंदिरात घेऊन यावा आणि तो देखील आम्ही स्वतः संतोषाने किंवा आनंदाने द्यावा. हे देखील आम्ही दुसरे करिंथ नववा अध्याय आणि सातव्या वचनात पाहतो. त्या ठिकाणी सुद्धा परमेश्वर देव म्हणत आहे की प्रत्येकाने आपापल्या मनात ठरवल्याप्रमाणे द्यावे, कोणीही दुःखी मनाने किंवा देणे भाग पडते म्हणून देऊ नये, कारण संतोषाने देणारा देवाला प्रिय असतो. तर लक्षात ठेवा, तुम्ही सुद्धा तुमच्या चर्चमध्ये आपला दशांश द्या. तर दशांश हा तुम्ही अशा प्रकारे देऊ शकता. जर तुमचा पगार हा दहा हजार रुपये आहे तर त्याचा दशमांश होतो एक हजार रुपये, म्हणजेच त्याचा दहावा भाग. तर प्रत्येकाने आपापल्या मंदिरात आपापला दशमांश द्यावा आणि तो सुद्धा तुम्ही स्वसंतोषाने आणि आनंदाने द्या. कुणीही देणे भाग पडते म्हणून देऊ नका आणि त्याचे आशीर्वाद देवबाप खरोखर तुम्हाला देईल याची प्रतीती तुम्ही तुमच्या जीवनामध्ये घेऊन पहा.
पुढे आम्ही पाहतो की जो सदोमाचा राजा आहे तोही अब्राहमास भेटण्यासाठी आला होता आणि तो अब्राहमास म्हणाला की युद्धामधून जी मालमत्ता, अन्नसामग्री, धनधान्य तू घेऊन आलास ती तुला राहू दे आणि माणसे जी तू आणली आहेस ती मात्र मला दे. परंतु अब्राहम सदोमाच्या राजास म्हणाला, परमेश्वर देव आकाश व पृथ्वीचा स्वामी याच्या समोर मी माझे बाहू उभारून सांगतो की तुझ्या एका सुतळीचा तोडा किंवा वाहनाचा बंद मी घेणार नाही, कारण मी अब्राहमास संपन्न केले असे म्हणावयास तुम्हाला कारण न मिळो. तर अब्राहम त्या सदोमाच्या राजास म्हणाला की माझ्याबरोबर जे पुरुष युद्धास आले होते त्यास मात्र त्यांचा वाटा मिळू द्या. पहा, या ठिकाणी आज आपण जो अध्याय चौदा शिकलो त्यामध्ये आपण चार गोष्टी पाहिल्या. पहिले म्हणजे चार जे राजे होते त्यांचे पाच राजांशी युद्ध झाले आणि हे जे चार राजे होते ह्यांच्याजवळ मोठी सेना होती. अब्राहमाने फक्त तीनशे अठरा लोक घेऊन त्यांच्यावर हमला केला आणि अब्राहम अद्भुत रीतीने या युद्धामध्ये विजयी झाला. हे एक अद्भुत युद्ध या ठिकाणी आम्ही पाहत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही या ठिकाणी मलकीसदेक याजक पाहत आहोत. जो मलकीसदेक आहे तो अद्भुत व्यक्ती आहे. त्याच्याविषयी बायबल अधिकची माहिती आम्हाला देत नाही की त्याचा वंश कोणता आहे, तो कुठल्या कुळातून आहे, त्याचे आई वडील काय आहे, हे याची माहिती आम्हाला बायबलमध्ये भेटत नाही. म्हणूनच तो अद्भुत व्यक्ती आहे आणि तो शांतीचा राजा आहे आणि नीतिमत्वाचा राजा आहे. तसेच तो परात्पर देवाचा याजकही आहे. आणि तिसरी गोष्ट आम्ही पाहतो या ठिकाणी प्रभुभोजनाच्या रूपामध्ये आम्हाला भाकरी आणि द्राक्षरस दिसत आहे आणि ते सुद्धा ते अब्राहमास देण्यात येत आहे. पहा, या ठिकाणी बायबल सर्वप्रथम भाकरी आणि द्राक्षरसाविषयी बोलत आहे आणि त्याच्यानंतर आम्ही नवीन करारामध्ये हे दृश्य येशू ख्रिस्त बारा शिष्यांना ज्यावेळी भाकरी आणि द्राक्षरस देतो आणि प्रभुभोजनाची विधीची सुरुवात करतो त्या ठिकाणी पाहतो. तर या तीन गोष्टी आम्ही पाहिल्या आणि चौथी गोष्ट म्हणजे आम्ही दशांश विषयी शिकलो. तर या अध्यायामध्ये आम्हाला दिसते की अब्राहमाने मलकीसदेक याजकाला दशमांश दिला. त्याच्या सर्व गोष्टींचा त्याने दशमांश दिलेला आहे आणि हा जो दशमांश आहे हा द्यावा अशी आमचे परमेश्वराची इच्छा आहे. तर पहा, या चार गोष्टी आज आम्ही आमच्या जीवनात शिकलो. तर तुम्ही सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि मी आशा करते की आज जो अध्याय चौदा आम्ही शिकलो तो तुम्हा सर्वांना समजला असेल. धन्यवाद.